बीड येथील बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या 187 ठेवीदारांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. गेल्या अनेक दिवसापासून बीड येथील बंद पडलेली ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी 187 ठेवीदारांनी एकत्र येऊन उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये ॲडव्होकेट नरसिंह लक्ष्मणराव जाधव यांच्यामार्फत रीट याचिका दाखल केली आहे. अशी माहिती आज बुधवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता दिली आहे. ज्ञानराधाच्या कारभाराची संपूर्ण चौकशी करून ठेवीदारांच्या ठेवी परत करण्याचे निर्देश प्रतिवादींना द्यावेत, अशी विनंती या याचिकेतून करण्यात आली. यामध्ये ठेवीदारांनी केंद्रीय सहकार विभागाचे सचिव, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, बीड जिल्हाधिकारी यांच्यासह 6 जणांना प्रतिवादी केले आहे. ज्ञानराधा multistate co-op credit society limited ठेवीदारांची मुदत ठेवी परत न दिल्यामुळे सदरील मल्टीस्टेट को-ऑप सोसायटीच्या संचालका विरोधामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड येथे ठेवीदारांनी कलम 120 ब, 406, 409, 420 व महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये तसेच बीड, जालनाच्या विविध ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत, परंतु गुन्हे दाखल होऊनही ठेवीदारांची ठेवी परत करण्यासंबंधात कुठलीच कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे ठेवीदारांच्या वतीने 187 ठेवीदारांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे.